जालन्याच्या मोती तलावात बुडून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. जुनेद आसेफ सय्यद वय एकोणवीस वर्ष आणि आयान आसिफ सय्यद वय पंधरा वर्ष अशी दोघांची नावे. घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. जालना शहरातील मोती तलावात बुडून दोन सख्ख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जुनेद आसेफ सय्यद वय एकोणीस वर्ष आणि आयान आसिफ सय्यद वय पंधरा वर्ष, दोन्ही राहणार शेर सवार नगर, जुना जालना अशी दोघांची नावं आहेत. दोन्ही भावंडे आपल्या मामासह आणि काही नातेवाईकांसोबत मोती तलाव परिसरामध्ये आली होती. यावेळी दोन्हीही भावंड पाण्यामध्ये उतरली, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने ते दोघेही पाण्यात बुडाले. सुमारे दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी सुमारे अडीच तासांच्या अथक प्रयत्नानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह तलावाबाहेर काढण्यात यशस्वी झाले. दरम्यान ही दुर्दैवी घटना घटनेची माहिती मिळताच परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.